नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमोच्या सातव्या हप्त्याची तारीख बदलली, नवीन अधिकृत तारखेची घोषणा. थेट मंत्रालयातून नमोचा सातवा हप्ता होणार वितरित, मुख्यमंत्री कार्यालयाकडून परिपत्रक जाहीर. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख बदललेली असून नवीन तारीख जाहीर करण्यात आली आहे. नवीन तारीख काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी पाहूया. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार यावर तर्कवितर्क काढले जात होते. मात्र अधिकृत तारीख शेतकऱ्यांना माहीत नव्हती. मात्र आज अखेर अधिकृत तारखेवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. पुढील बँकेत तुमचं खातं असेल तरच तुम्हाला नमोचा सातवा हप्ता वितरित होणार आहे. यामध्ये Bank of Maharashtra, Canara Bank, Post Office Bank, S B I Bank, मध्यवर्ती bank, I C I C I Bank, Yes Bank, H D F C Bank, India Bank, State Bank of India यापैकी कोणत्याही बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता फक्त पुढील जिल्ह्यात सोडला जाणार आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, त्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात सोडला जाणार आहे. मित्रांनो, आपणास ठाऊकच आहे की राज्य सरकार प्रत्येक चार महिन्याला पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा करतं. मात्र यावेळी चार महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही नमोचा सातवा हप्ता वितरित झाला नाही. मात्र आज अखेर मुख्यमंत्री कार्यालयाकडून नमोच्या सातव्या हप्त्याची तारीख परिपत्रकाद्वारे जाहीर केली आहे, जे की ते आपण पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, तुम्ही पी एम किसान योजना या योजनेचा लाभ घेत असाल आणि अशातच तुम्हाला पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता तुम्हाला प्राप्त झाला असेल तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता नवीन अधिकृत तारीख काय आहे ते पाहूया, पण त्याआधी एक छोटीशी विनंती करतो की या व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो,
नमोचा सातवा हप्ता सत्तावीस ऑगस्ट ऐन गणेश चतुर्थी दिवशी.
थेट मंत्रालयातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित होईल अशी माहिती आता समोर येते. धन्यवाद.